आज आपण आलेलो आहे पुण्यातील धनकवडी येथे शंकर महाराज मठामध्ये. मठाच्या बाहेरच श्री सद्गुरू महाराज सेवा मंडळाच्या तर्फे एक उपक्रम राबवला जातोय आणि ज्यामध्ये फक्त वीस रुपयामध्ये पोटभर जेवण मिळतं, जो की फारच उत्तम असा उपक्रम आहे, ज्यामुळे कोणी उपाशी नाही राहू शकणार. मठाच्या समोरच इथे फुले, हार तसेच पूजेचे साहित्य, नारळ असे इथे भेटते. हा आहे एंट्रीचा गेट आणि आत मठामध्ये आपल्याला शूटिंग करण्यास परवानगी नाही. येथे सात वाजता आरती असते शंकर महाराजांची. इथे दररोज महाप्रसाद देखील असतो. तर आरतीनंतर आपल्याला महाप्रसाद भेटतो. त्यामध्ये खिचडी, उपमा, शिरा अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थांचा इथे महाप्रसादामध्ये समावेश होतो आणि आपल्याला घरी देखील पार्सल प्रसाद भेटू शकतो. मठाच्या बाहेर देखील प्रसाद वाटप केला जातो, त्यामुळे जे आतमध्ये जात नाहीत ते देखील प्रसाद घेऊ शकतात. शंकर महाराज कोण होते हे मी तुम्हाला आता थोडक्यात सांगणार आहे. शंकर महाराज हे स्वामी समर्थांचे शिष्य आहेत आणि नाशिक जिल्ह्यातील अंतापूर हे त्यांचे गाव आहे. शंकर महाराजांना शंकरांचा अवतार असे देखील मानले जाते. यांचा मठ जो आहे तो संपूर्ण भारतामध्ये पुण्यामध्ये धनकवडी येथे आणि त्यांचे गाव अंतापूर या दोनच ठिकाणी आहे. इतर ठिकाणी तुम्हाला कुठेही शंकर महाराजांचा मठ दिसणार नाही. महाराजांबद्दल वेगळी अशी एक प्रथा म्हणजे महाराजांच्या मठाच्या बाहेर सिगारेट ठेवल्या जातात. तर असं म्हणणं आहे की तिथे सिगारेट ठेवून एखादी इच्छा मागितली तर ती मनोकामना असेल ती पूर्ण होते. स्त्रियांसाठी ही प्रथा नाहीये, तर फक्त पुरुषच तेथे सिगारेट ठेवू शकतात. शंकर महाराजांचा कार्यकाल हा दीडशे वर्षांचा होता. सुमारे चोवीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पुण्यातील धनकवडी येथे त्यांनी समाधी घेतली. तुम्हाला त्यांच्याबद्दल जास्त माहिती करून घ्यायची असेल तर सध्या कलर्स मराठीवर एक मालिका सुरू आहे. हा मठ नक्की कुठे आहे आणि इथे पोचायचे कसे हे मी तुम्हाला आता सांगते. तर हा मठ जो आहे तो सातारा पुणे हायवेवरती असून कात्रजपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. तसेच स्वारगेटपासून चार किलोमीटर अंतरावर हा मठ आहे. तुम्ही बसने देखील इकडे येऊ शकता. तर पद्मावतपासून पुढे थोडंसं आल्यानंतर शंकर महाराज उड्डाण पूल लागेल आणि त्याला लागूनच हा मठ आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.